माजी महापौर विजय घाडगे यांच्यावर खुनी हल्ला. कुपवाडमधील प्रभाग क्रमांक एक मधील अहिल्यानगर भागात निवडणूक कारणावरून विजय घाडगे आणि त्यांचे समर्थक आणि विरुद्ध गटात हाणामारी झाली. त्यामध्ये माजी उपमहापौर विजय घाडगे आणि त्यांचे साथीदार विरुद्ध गटातील दोन जण यांच्यावर हल्ला झाला असून चौघेही शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहेत. रात्री उशिरापर्यंत कुपवाड औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता.
इलेक्शन सुरू आहे, उद्या मतदान आहे, पण आमचा भाग दहशत, गुंडगिरी, सावकारी याच्या पाशामध्ये इतका अडकला गेलाय की त्यातून आज एका लोकप्रतिनिधीची सुद्धा सुटका होईना. त्याच्या कुटुंबियावरती, त्या लोकप्रतिनिधीवरती सुद्धा भ्याड हल्ला होण्याचा प्रकार घडलाय. अशी प्रचंड दहशत, जणू का हा महाराष्ट्र बिहार झाल्या काय काय अशी परिस्थिती आमच्या भागात निर्माण झाली. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक नागरिक, प्रत्येक मतदार हा यांच्या दहशतीच्या सावटाखाली आहे. खूप सहकार्य करत आलो की त्यांना सुधारवण्याचा, पण ही जी प्रवृत्ती आहे ही अतिशय टोकाला गेलेली आहे. याला प्रशासकीय यंत्रणा सुद्धा तितकीच जबाबदारी आहे. मी ए पी I Deepak Bhandwalkar साहेबांचं खरोखर कौतुक करतो की त्यांनी वेळोवेळी आम्ही सांगितलेल्या विनंतीला मान देऊन किंवा आम्ही सांगितलेल्या काही गोष्टीला ही करून वेळोवेळी भाग चांगला करण्यासाठीचा प्रयत्न केलेला होता. पण आज त्याच लोकांना मी परत मग कारण की माझ्या काही मित्रांना मगाशी ह्या लोकांनी, ज्यांना कोणताही अधिकार नसताना ह्या लोकांनी लोकशाहीला काळीमा फासण्याचा प्रकार केला. आमच्या मित्रांच्या गाड्या जागोजागी थांबवल्या गेल्या, त्यांच्या गाड्यांचं चेकिंग ही गुंड पोरं करत होती. त्यामध्ये प्रामुख्यानं रफिक शेख नावाचा हा आतंकवादी तयार होत चाललाय. गुंड नाही, आतंकवादी. अक्षरशः इतकी दहशत त्या पोरग्यानं तयार केले. आणि त्याला आमच्या गोसाई समाजाचे एक दोन जण आहेत, श्री श्रीकांत गोसावी उर्फ जाधव आणि त्याचा लहान बंधू आकाश गोसावी.
आकाश आकाश एक आहे आकाश.
त्यांचे पूर्णपणे अवैध धंदे, दारू, कोरोना काळात दारू विक्री, तंबाखू, सुगंधी तंबाखू विक्री, त्याचबरोबर आता सावकारीच्या पाशात इतकी मोठी आहे. त्यांच्या मालमत्तेची जर चौकशी केली तर दोन तीन वर्षे ती कुठल्या कुठे गेले. जाऊ दे म्हणतोय आम्ही की त्यांनी त्यांच्या हिशोबानं काय करत असतील, पण ही लोक आज हत्यार घेऊन एका लोकप्रतिनिधीवर सरळ सरळ हल्ला करतात. अशी लोकशाही जिवंत कशी राहील?
आमच्या कार्यकर्त्याला सांगतात की बाबांचा प्रचार करू नका.
आणि नक्कीच याचा जाब मी बरं झाल्यावर प्रशासनाला विचारणार आणि त्यांच्या कुटुंबियांना विचारणार आहे की हा कोणता प्रकार आहे, लोकशाहीचा कुठला हा घटक आहे की ही लोक इथं सर्व उघड माथ्याने गुंडगिरी करत फिरायला लागले.
Bureau report, S B N Marathi, Kupwad.